नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या वेळेस नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की हम्म, कोमलचं चाललंय इकडं. तुम्हाला सांगतो नियोजन पटापटा पटापटा उरकून घेते या. अं, काय उरकते का?
काम उरकते आता काय उरक.
काम उरकते. आणि भाजी काय केली?
कांद्याची पात केली, कारलं केलंय,
कांद्याची पात केली, कारले केलंय, अजून
भाकरी केल्यात.
भाकरी केल्यात, अजून
काय हॉटेल मांडले का इथं अजून अजून हॉटेल?
आ हॉटेल नाही मानलं.
मग किती एका जेवणाला पाच पंच पकवान करायचे का?
एका जेवणाला पाच पंचवीस पकवान नाही, हम्म, आपलं थोडंफार करायचं आणि खायचं काहीतरी लाका कोमल.
पाच पंचवीस नाही म्हणलं. हा, मग अजून अजून विचारायची पद्धत आहे काय?
आयो कुठं नाही चाललो बाबा मी सर.
हं.
हा काय म्हणतोय नाना कुठं चालला? जेऊरला चालला काय? जेऊरला चालला काय? ए सर माग हातावरनं हात हलतो बाबो. काय कुठे हे सीताफळ आहे? हा सीताफळ म्हण, सीताफळ सीताफळ म्हण.
हम्म.
आणि अयो तुम्ही म्हणता मित्रांनो पुरी रोजच दिसा नाही त्या पुरी गेल्या त्या शाळेकडं. शाळेकडं म्हणजे इथनं आमच्या घरापाशी शाळा आहे जवळ. अं, तिकडं ही गणपती बसलाय, तिकडं गणपतीची आज रांगोळीची स्पर्धा आहे, त्याच्यामुळे गेल्या त्या बघायला. आता आरती ही झाली की चालू होत्या रांगोळीची स्पर्धा. आणि प्रत्येक ह्याला ही चालू असते प्रत्येक रोज नऊ दहा दिवस अकरा दिवस गणपती असतात का, अकरा दिवस वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. ते तर चांगली गोष्ट आहे. ए कोमल,
हा.
ह्या का ह्या अशी करते का ना मा टाळकं फिरवती या. डोळा झाला व्यवस्थित. आता मला तर वाटायला लागले ह्या डोळ्याला इथं गुदगुल्या होत्यात बघा.
हा, वाटायला लागलं म्हणजे होत्यात वाटतंय.
काय माहिती काय भानगड आहे. ही तर डॉक्टर लयच बेकार दिसायला लागलाय.
ते मोबाईल मध्ये बघ जा. तो तो ती आजी आली, तो तो ती आजी आली.
कोण आले कुठे?
आरतीला काय आले ते.
आता हे डोळ्याला पण गुदगुल्या व्हायला लागल्या त्या. नेमकं काय ते नेमकं काय भानगड आहे काय कळाय मार्ग नाही. तर बघूया आता नियोजन तुम्हाला सांगतो काय भानगड होतंय आणि काय नाही. काय डोक्याला माझ्या तर अवघड झालाय खेळ. कोमल चल की, चल की,
त्या?
जायचंय आपल्याला,
कुठं जाता?
जायचंय
कुठं अंधार इंधारच
जेवाय वाटचं.
अंधार.
जेवायला या मित्रांनो, जेवण करूया मस्तपैकी. आणि कोमलला एक मोबाईल घ्यायचं नियोजन चाललंय बरं का.
हम्म.
कवा घेणं होईन काय सांगता येत नाही.
हम्म.
हप्त्यावर घ्यावं म्हणलं दोन चार हजार रुपये भरून एक दहा पंधरा दहा एक हजार रुपयाचा
हम्म. हम्म.
चालू गाडा आपलं करावं. कारण की छोट मोबाईल दोन चार झालं त्या लेकरं मोबाईल ठेवणार, त्याच्यामुळे मोबाईलच आणू वाटा नाही. पिल्या ओढतोय धरून माझ्या मोबाईलचं जर वाटोळ करायचं चालवलं ह्या कडेने तर सगळा डिस्प्ले कोमल बघ काचा कसल्या झाल्या कडेने.
तुम्ही देत जावा की.
देत जाऊ आता पोर रडतच नाही मोबाईल आहे कुठं.
मग ती जवळ बसल्या घेतच नाही ना, आपण बंद करायचा.
अगं नाही घेत ती पोरींनी अभ्यास करा हे घेतला की त्यांच्यापासून घेतय आणि हिसकावून पळतय. आता कार्तिकीला ह्यांना मोबाईल नाही देऊन काय करते, त्यांना अभ्यास करायचं म्हणलं मोबाईल द्यायला लागतोय.
ती झोपल्यावर तिला म्हणायचं अभ्यास, ती झोपल्या अभ्यास कर म्हणायचं.
मित्रांनो हा ती पोर झोपतय का लवकर. आणि मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो कारलं केलंय मस्तपैकी, बघितलं का. आणि इकडं पात आणि काय का
आता डायरेक्ट मोबाईल आणला कारला दाखवताय.
मग कारलं असं तर केलाय मी निसताना असा केलाय हा का कारलं म्हणलंय काय म्हणलंय तेव्हा. आणि काय सध्या विषय नाही मित्रांनो, हे जरा थोडं बायको माझ्या संग तुम्हाला सांगतो तक तक करत असते या, पण कशामुळे करते काय करते मला तुम्हाला सांगतो खास बुडापासून तपास करायचा आहे, बुडापासून तपास करायचा नेमकं माझ्यावर का तिरस्कार करते.
मी मी बुडापासून चालू केलं शेंड्यापर्यंत कधी जाता
मनावर घेतलं तर तुला सांगतो दिवसात बिन जाऊ शकतो. हा नेमकं काय भानगड आहे काय नाही कशाचं नाही तुला सांगेन मी एका दिवशी काय आहे ते, माझ्या नादी लागू नको,
मग? हा कशाचा तपास करणार, कशाचा तपास करणार काय? मी म्हणते माझ्या नादी लागत तुम्हाला.
तुझ्या नादी लागायला नाही टाइम मला,
अगो बाय, मलाच नाही टाइम तुमच्या नादी लागाय.
लय कामाची.
हा तुम्ही पण लय कामाच आहे मग लागला सांगायला,
हा हा लागली सांगायला कामाची, मला नाही टाइम. हा बघू आता
माझ्यावरच आणताय लगेच. हा
कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, एकाने चढती बाजू घेतली तर एकाने उतारती घेतली पाहिजे. मी आपलं जाऊन द्या जाऊन द्या ग बसतोय, जाऊन द्या जाऊन द्या, पण एखाद दिवशी तुम्हाला सांगतो
हो लईच माझा नवरा गरीब दिसते.
एखाद दिवशी मागचा पुढचा करता सगळाच काढल्याशिवाय मी सुटी देणार नाही.
हा देणार
हा तुला वाटत असेल चेष्टा, कारलं शिजतंय का शिजलंय?
शिस्त आहे.
शिजतंय का अजून?
मग धाडा धाडा करपून देऊ का खाल्लं?
मग मग कशाला बोलावलं इथं नुसतं जेवायला? हा कशात बोलावलं तो?
म्हणलं तवर दादाला बोलवता आणि दादाला जेवाय द्यायचंय.
दादाला बोलावचं आणि जेवाय द्यायचं कुठं काय द्यायचं या. दादासाहेब तर आमचं जण रोज जेवायला उठवायला लागतंय, बघितलं का झोपल्या ते. आता तुम्ही माणसानं काहीतरी खोटं बोलतोय केशव. अगं आता जेवाय बसतोय, संध्याकाळी टाइम आहे. आणि दादा कुठे इथं बघितलं का झोपलेलं दिसतात का? मांजर बसलंय तिथंच. हा तुम्ही म्हणत असताना म्हणसान की बाबा केशव अवघड खेळ आहे. आता हे रोजच आहे आम्हाला,
अवघड नाही, सोप्पा आहे म्हणायचं.
कशाचं सोपं आहे? हा अगं करणाऱ्याला कळत असतं, माग बोलणाऱ्याला काय नेट येत तवा. इथं केल्याशिवाय कळत नसतं,
त्यामुळं त्यामुळेच म्हणायचं
इथं केल्याशिवाय कळत नसतं माणसाला, माग बोलून उपयोग नाही. हा मी हे घेतलं मी ते घेतलं तसलं आपल्याला नाही जुळत.
कसं आहे आता हे माझ्या भावा बहिणीचा मित्रांचा ह्यांचा सपोर्ट आपल्याला फुल पाहिजे. आणि काय म्हणते केशव दादा रोजच आहे तुमचं ह्या हे असलं ऐकून ऐकून कटाळा आलाय मला. कटाळा काय येऊन देऊ नका बरं का. तुम्ही म्हणला केशव दादा तुमचं काय आवडत नाही बाबा आपल्याला काय नको राहिलं त्याच्या आईला सगळं काय बंद केलं मग नकोच आपल्याला.
तुम्हाला कोण बंदच कर म्हणत नाही. तुम्ही काय लागला नखर करायला?
कोणाला मला वैताग आलाय कोमल
वैताग कशा कशाच येतो माणसाला.
काय उग तुला सांगतो काय भानगड आहे काय की माझा दिवस तुम्हाला सांगतो विचारात चालत विचार करतोय काय काय गोष्टीचा.
माणूस आहे ना कामात गुंतल्या त्याला विचार येत नाही डोक्यात असं म्हणतात.
हा
मग आपण स्वतःच कामात गुंतायचं म्हणजे विचार येत नाही डोक्यात.
मग आम्ही काय बिनकामात दिसतोय काय तुला? तुला कामदाराची दिसते या. हा हा मग
मी कुठं म्हणलं मी कामदाराची या, आणि असली तर असन कामदाराची. हा
नाही नाही कामात गुतायचं असतं नाही कुठं काय असतं. हा शानपणा करते काय
होय
काय हानीन
हा नाही लागलं.
वाट जेवाय बाया तू
हो द्या तुमचं, हो द्या. मग बघायला जेवायचं, जेवायचं का नाही जेवायचं.
काय नाही मा जेवायचं. अगं पिल्याची गाडी इथंच असते खेळायला बघितले का? पिल्या संगत बाप्पानी गाडी दिलेली ह्या का कधी वाजते टू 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 to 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 करते. हवा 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 हगा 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 आली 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 बेळगावला आली बाप्पाकडे आली बाप्पाकडे आली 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 आली.
आले आले.
<laughs> तर तिच्या पुढे जाऊन पालती पडली या. <laughs> दादा दादा
हा हा उठलं उठलं.
दादा तेवढं वरडायला लागतंय तेव्हा तुम्हाला सांगतो दादा जेवायचं नाही काय? आव बघितलं उठलं आताशी उठलं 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 त्या का काढलं पांघरून पांघरून काढलं. काय नाही काय नाही काय नाही काय नाही दिवसभर आता झोपायचंय पण आता इथून पुढे जागरण चालू झाले. हा दिवस झोपण्यात गेला आता इथून पुढे जागायचं नियोजन आहे. आता आता इथून पुढे जागायचं नियोजन आहे. आता कोमल काय लागा गाडी खेळत बसली कुशाल काय करते लागा बारक्या लेकरांनी.
अगो बाय स्वतः दिली माझ्याकडं.
काय स्वतः दिली आणि काय दिली तवा? हा वाढ म्हणा जेवाय चल चल पडलीस वाट
देऊ त्या दादाला.
वाट
कारलं नाही शिजलं.
शिजलंय का तू मुदामच करते काय की कारलं नाही शिजलं आणि कुठं काय नाही शिजलं शिजलं
खरंच कारलं नाही शिजलं.
नका शिजना ती बाया दी खाऊन ती. सकाळी जेवलोय कवा भाकरी सध्या नव्हत्या टोपल्यात.
बाकी नव्हते टोपले.
बघ बरं टोपल्यात भाकरी आहेत का
अर्धी भाकर इथं टोपले
कुठे? अगं ती ठेवली होती पिल्यासाठी, म्हणलं पिल्याला परत लागन खायला.
मग घरात मग खायला आहे की खायचं खायला
काय ते तसलं लाडून तीन करंजन कानावलं गुळचट नाही खाऊ वाटत. मटान मास मटण मास खाऊ वाटत, पण गणपती उठणार त्यामुळे थांबलोय.
चिवडा होता. आता दोन तर दिवस बाकी गणपतीला, एवढा दम निघाला दोन दिवसासाठी.
मास खाऊ वाटत मला मास. काय दोन दिवसासाठी
उद्या आणि परवा, परवा तर जाणार आहे गणपती बाप्पा.
असून दे, जाऊन दे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि मित्रांनो असून दे, आता दादाला हाय का दादा अजून मी तुम्हाला सांगतो तिथं तिथंच झोपल्या ते बघितलं का कस काय लय.
दादा दादा जेवाय चला.
अग असं नाही सांगायचं, तिथं जाऊन उठवायला लागतंय.
पण आता तुम्ही आवाज दिलता म्हणून इथं बसली मी.
तर असून दे मित्रांनो, चला जेवण करा.
दररोज काय इथूनच नाही उठवत.
जेवण करतो आता मस्तपैकी, आणि तुम्ही पण जेवण करा, मस्त राहा, मजेत राहा. आणि आम्ही पण खूप मस्त आहे, मजेत आहे. कामधंदा करायचा, निवांत राहायचं, खायचं प्यायचं निवांत तुमतुमीत राहायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय. लय नाजूक बाय करते थोबाड थोबाड चिचिन
तुम्ही ना आता
हानते मला. दादागिरी करायची नाही माझ्यावर कधी.
भाऊजीला ना सांग.